अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार तुम्हा सर्वांचे आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तुमचे. स्वामींच्या कृपेने नेहमी तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर एका व्हिडिओला पुन्हा नव्याने सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला लातूर येथील स्वामींचा परमभक्त असणारे सुजाता या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत दिव्य आणि अंगावर रोमांच उभे करणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा स्वामी भक्तांच्या पाठीशी ठाम उभे असतात तेव्हा ते भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलून टाकतात हे सर्वांनाच आज आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. तर फक्त यासाठी आपल्याला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्या शब्दात आहे. तर ताई म्हणतात की सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी सुजाता, आज मी सर्वांना माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराजांनी घडलेली एक अद्भुत स्वामीलीला मी सांगणार आहे. मनात खूप आनंद आहे आणि स्वतःचा खूप अभिमानही आहे, कारण मी स्वामींची परमभक्त आहे. खरं तर मी स्वामींच्या सेवेत असंख्य वर्षापासून आहे आणि स्वामींची सुरुवातीपासूनच माझ्यावर विशेष कृपा आहे. स्वामी कृपेने माझ्या आयुष्यात सर्व काही सुखाचं, आनंदाचं, अत्यंत अद्भुत असं सर्व सुरू होतं. खरं तर आयुष्यात खूप अडथळे, मोठी संकटे असं कधीच नव्हतं. पण दोन हजार एकोणीस सुरू झालं आणि आमचं आयुष्य बदलायला लागलं. त्या दरम्यान माझ्याकडून स्वामी सेवाही कमी होत होती, कारण त्यावेळी माझी आई हे आई आजारी होती. तिला लकवा मारल्यामुळे ते दोन वर्ष ती दोन वर्षापासून बिछाण्यावर होती. मग मला तिच्या सर्व तिचं सर्व काही मला करावं लागत असे. त्यामुळे मला घर, माझ्या मुली आणि स्वामी यांच्यासाठी खूप कमी वेळ मिळत असे. नेमका त्याच दरम्यान माझी आई आम्हाला सोडून गेली. तिला देवाज्ञा झाली. तिच्या जाण्याने आमचं संपूर्ण घर खरं तर विठ्ठलिया होतं, कारण आई ही आमच्या घराचा भक्कम आधार होती. पण ती गेली आणि त्या क्षणाला आमच्या पायाखालची जमीन सरकून गेली. त्यामुळे पंधरा दिवस मी माझ्या माहेरी होती. इकडे माझ्या दोन मुली आणि माझे पती असे तिघे. नेमका त्याच दरम्यान माझ्या पतीचा कंपनीमध्ये एक मोठा फ्रॉड झाला.
माझे पती हे अठ्ठावीस वर्षांपासून ज्या कंपनीमध्ये कामाला होते, नेमकं त्याच दरम्यान तिथल्या मॅनेजरने खूप मोठा फ्रॉड केला आणि त्यामुळे कंपनीला कंपनीला सील लागलं. तिथून आमच्या संपूर्ण कुटुंबावर खूप वाईट वेळ सुरू झाली. परिस्थिती ही भयानक होती, कारण त्याचवेळी मुलींच्या शिक्षण मुलींचं शिक्षण आलं होतं. आता काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. माझी मोठी मुलगी ही त्यावेळेस बारावीला होती आणि अक्षरशः त्यावेळी तिची फी भरायलाही आमच्याकडे पैशांची आवक काहीच नव्हती. कुठलाच मार्ग सापडत नव्हता. काय करावे काहीच कळत नव्हते. खरं तर जिथून मी स्वामी सेवेत आले तिथून मी माझ्या मुलांसाठी मात्र खूप मोठी स्वप्न पाहिली होती आणि त्यासाठी मी दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थनाही करत होते. असंख्य वर्षापासून त्यासाठी स्वामींकडे साकडे घालत होती. पण नेमकं शिक्षणाची खरी वेळ सुरू झाली आणि अशी परिस्थिती ओढावली. त्यामुळे माझी आणि माझ्या पतीची दोघांची मनस्थिती पूर्णपणे बदलून गेली. मी दररोज याच गोष्टींचा विचार करायचे की त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटू लागले आणि त्याच दरम्यान मी खूप टेन्शन घेतलं. तर त्यावेळेला मला बी पीचा त्रास सुरू झाला. नेमका त्याच दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती आणि परंपरेनुसार आमच्या शेजारी असणाऱ्या मठामध्ये गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झाली होती. मी देखील प्रत्येक वर्षी त्या पारायणाला जात असे. हे माझं एकविसावं वर्ष होतं आणि नेहमीप्रमाणे सकाळी सर्व मी पारायणाले पारायणाला गेली. मात्र दोन अध्याय वाचून झाले आणि त्याच दरम्यान मी बेशुद्ध झाले. मला भोवळ आली. बाजूचे सगळे लोक घाबरले. जेव्हा शुद्धी आली तेव्हा तिथल्या काही लोकांनी मला घरी आणून सोडलं. पुन्हा दुसऱ्या दिवशी पारायणासाठी मी मठात गेली तर दुसऱ्या दिवशीही तशीच परिस्थिती झाली. मला सतत चक्कर येत होती. शेवटी गुरुजी येऊ नको असे मला सांगितले. तू घरी आराम कर असे त्यांनी मला सांगितले. शिवाय मला अचानक इतकी चक्कर काय येते असेही त्यांना विचारले. तेव्हा मी माझ्या आयुष्यातील सर्व दुःख मी त्यांना सांगितले. त्यावेळी त्यांनी मला जवळ घेतले आणि मला खूप त्यांनी आधार दिला आणि त्यांनी सांगितले की तो इतकी वर्ष स्वामी सेवा त्यांनी केली आहे, आता त्या सेवेवर तू विश्वास ठेव आणि स्वामी तुझं आयुष्य हे नक्की बदलतील. तुझ्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील, तू घाबरू नकोस. दुसरी, स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे तू व्रत कर, मनापासून श्रद्धेनं कर, बघ तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. या अगोदरही बऱ्याच वेळा मी स्वामींचे अकरा गुरुवार केले होते. काही मागण्यांसाठी नाही तर मी ते श्रद्धेने केले होते.
पण आता गुरुजींनी सांगितले व पहिल्यांदाच महाराजांच्या अकरा गुरुवारला मी सुरुवात केली. पहिले पाच गुरुवार पूर्ण झाले आणि सहावे सहावेच जे गुरु सहाव्याच गुरुवारी मला खूप मोठा अनुभव आला. माझ्या पतीला एक मोठा प्रोजेक्ट असणार या कंपनीमध्ये चांगल्या उच्च पदावर ती काम मिळाले. खरं तर आम्ही पूर्ण हतबल होतो, पण त्याचवेळी हा चमत्कार घडला आणि मग तिथून पुन्हा चांगले दिवस येतील असे मला वाटू लागले. माझे गुरुवार पूर्ण झाले. माझी मुलगी बारावीला होती आणि त्याच दरम्यान तिची एक्झाम एक्झाम आली होती आणि एक्झामच्या वेळीस नेमकी ती आजारी झाली. एक्झामच्या आदल्याच दिवशी तिला डेंग्यूची लागण झाल्याचे डिटेक्ट झाले आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांसमोर एक मोठं संकट उभं राहिलं. आता एक्झाम कशी देणार हे आम्हाला काही कळतच नव्हतं, कारण डॉक्टरांनी स्ट्रिक्ट आम्हाला तिला ॲडमिट करायला सांगितलं आणि आमची आणि तिची देखील लहानपणापासून डॉक्टर होण्याची खूप इच्छा होती. आता त्या स्वप्नांपासून कुठेतरी लांब जात आहे असे तेव्हा मला वाटले. आता काय करावे कळत नव्हते. मी पुन्हा मठात गेले. गुरुजींना सर्व हकीकत सांगितले. त्यांनी मला सांगितले की घाबरू नको, काळजी करू नको, तू तारक मंत्राचा तीर्थ बनव आणि ते तिला प्यायला दे, तिचे सगळे रिपोर्ट नॉर्मल येतील. मी घरी आली, तीर्थ बनवले, माझ्या मुलीला दिलं. पुन्हा काही रिपो पुन्हा आम्ही रिपोर्ट काढले आणि त्यावेळेस तिचे रिपोर्ट हे नॉर्मल आले. तुमचा विश्वास बसणार नाही तसा माझाही विश्वास बसत नव्हता की आदल्या दिवशी जिला डेंग्यू डिटेक्ट झाला, दुसऱ्या दिवशी तिचे सगळे रिपोर्ट कसे काय नॉर्मल झाले याबद्दल सगळेच लोक थक्क होते. मग दुसऱ्या दिवशी डॉक्टरांची नॉर्मल ट्रीटमेंट तिने घेतली आणि ती पेपरसाठी गेली. पेपरवरून आल्यावर पुन्हा ई व्ही लावण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला गेलो. अशी संपूर्ण एक्झाम तिचे आजारपणातच गेली. शेवटचा पेपर झाला आणि ती खूप रडली. मला चांगले मार्क मिळणार नाहीत किंवा मी पासही होणार नाही असं ती म्हणत होती, कारण संपूर्ण त्या पिरियडमध्ये ती खूप आजारी होती. रिझल्ट बघण्याची तर तिची अजिबात इच्छा नव्हती. आणि जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळेस मात्र ते स्वामींच्या मठात मी गेली होती आणि जेव्हा स्वामी मठातून ते आपल्यासमोर आली तेव्हा मी तेव्हा ती मला म्हणाली की पहिल्यांदा मी जेव्हा स्वामींसमोर गेली तेव्हा मी माझ्याकडे बघून हसली. स्वामी माझ्याकडे बघत होते आणि ते हसत होते. ते काय असे काय असे असतील असे ती मला विचारत होती. आणि मी तिला सांगितले की रिझल्ट लागू दे, निकाल येऊ दे, मग आपल्याला कळेल. अगदी एक तासानंतर रिझल्ट लागला आणि त्यावेळी इतक्या आजारपणातून उठलेली माझी मुलगी ही चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळवून आमच्या संपूर्ण भागामध्ये पहिली आली.
अक्षरशः त्या दिवशी मी आणि तिचे बाबा आम्ही सगळे रडलो, कारण ही आमच्या आयुष्यातील स्वामी कृपा होती. त्यानंतर आम्ही तिला नीटच्या एक्झामसाठी बाहेर पाठवलं आणि तिथे तारक तीर्थ कसं बनवायचं आणि ते प्राशन करायचे हेही तिला शिकवले. ती मुळातच हुशार होती, पण संकटे खूप होती, पण त्या संकटावर तिने मात केली, कारण स्वामींची विशेष कृपा तिच्यावर होती. न चुकता पहाटे उठून ती सगळ्यात पहिला स्नान केल्यानंतर तारक तीर्थ बनवायची, ते प्राशन करायची आणि तुम्हाला खरं सांगते, पहिल्या टर्ममध्ये ती नीट एक्झामसुद्धा पास झाली आणि पहिल्याच प्रयत्नांमध्ये एम बी बी एसला गेली. आमचा सर्वात मोठं स्वप्न हे स्वामींनी पूर्ण केलं. तिचं शिक्षण पूर्ण होत होत होतं तेच लहान मुलगी देखील बारावीला गेली. मात्र तिच्या ड्रीम तिचं ड्रीम काहीतरी वेगळं होतं. तिला पी एस आय किंवा I P S व्हायचं होतं. तिचा कल हा स्पर्धा परीक्षांकडे होता. मी तिच्यासाठी देखील तारक मंत्राचा तीर्थ बनवत होते. एक चान्स झाला आणि सेकंड चान्समध्ये ती पास झाली. आज सगळ्या पदावर ती आज चांगल्या पदावरती ती कार्यरत आहे. माझ्या आयुष्याचं सोनं करणारे हे तारक तीर्थ, ही स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली आणि माझं आणि माझ्या दोन्ही मुलींचं संपूर्ण कुटुंब भाग्य उजळून गेलं. खरंच स्वामी असतात, स्वामी असतात हे मला प्रत्येक क्षणाला तेव्हा जाणवलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत आणि एका क्षणाला अंगावर रोमांच उभे करणारा हा क्षण. बघा, या ताईंच्या आयुष्याचे फासे कसे बदलवले. शून्य होतं, पण त्या शून्याला स्वामींनी मात्र किती पुढे नेलं. या सगळ्या अनुभवातून पाहायला मिळत असेल की तुमची मुलं असतील, कधी तुमच्याही घरावरही अशी काही संकटं आली असतील तर आवर्जून तारक तीर्थ बनवा आणि ते तारक तीर्थ आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला प्राशन करायला द्या, कारण त्या तीर्था इतका मोठं तीर्थ हे कुठलेच नाही आहे. असे असंख्य अनुभव तुम्हाला सांगितले आहे. आज आज पुन्हा एकदा हा सुंदर अनुभव तुमच्यासोबत मी मांडला आहे. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि पुढची पुढचे जे काही अनुभव आहेत ते ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.